हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहा वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला.
नमो शेतकरी योजना अखेर महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. यामुळे राज्यातील आता सर्व शेतकऱ्यांना एक मोठा चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. आता नेमके पैसे वाटप कोणत्या जिल्ह्यातून सुरू होणार, सर्व काही महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेबाबत महत्त्वाची बातमी नक्की बघायला मिळेल. आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये पूर्ण शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहेत आणि एवढंच नाही तर काही शेतकऱ्यांना 4000 रुपयांची हप्त्याची रक्कम देखील देण्यात येणार आहे. हे सर्व पैसे आता तुम्हाला मिळणार असून आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे असं देखील आपण डायरेक्ट म्हटलं तरी काय हरकत नाही. तर चला आता सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. मात्र शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेची बातमी रोजच्या रोज या चॅनलवरती सर्वात आधी नक्की बघायला मिळेल. तर चला पाहूयात. बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय अखेर जाहीर झालेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्यासाठी राज्य सरकारने आता मोठी तातडीची बैठक घेतली. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक नव्हे तर तीन असे मोठे निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये पहिला निर्णय घेतला तो म्हणजे पीक विम्याबाबतचा. आता काही शेतकऱ्यांना 12 ते 17 हजार रुपयांपर्यंत पीक विमा भेटणार आहे. दुसरा निर्णय आता जाहीर झालेला आहे, 10,000 रुपये अनुदान. आणि तिसरा महत्त्वाचा निर्णय आणि लवकर पैसे वाटपासाठी घेतलेला निर्णय म्हणजे नमो शेतकरी योजनेबाबतचा. आता हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण जमा करण्यात येणार असून टोटल रक्कम तुम्हाला आता डीबीटीतून देण्यात येणार आहे. मात्र बघा, जर या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला आता हे पैसे सर्वात आधी मिळतील. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे लवकर मिळणार नाहीत. बघा, आता सरकारच्या माध्यमातून पीक विमा अनुदान आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये डायरेक्ट टाकण्यात येणार असून तो 2 ते 3 टप्प्यामध्ये पूर्ण पैसे हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. मग आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यातून वाटपाला सुरुवात होत आहे, सर्वात आधी पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत आणि कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत, आता त्यांची लिस्ट देखील आपण बघणार आहोत. आता सर्व माहिती पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करत चला. तर चला आता सर्व काही माहिती आपण पाहूयात.
बघा, आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची दिलासा देणारी गुड न्यूज आता समोर आलेली आहे. यामुळे शेतकरी राजा आता खुश झालेला आहे. ते स्पष्टपणे सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे आम्ही टाकणार आहोत. या ठिकाणी बघा सरकारचं काय म्हणणं आहे, तर नमो शेतकरी योजने अखेर मोठी खुशखबर आली. शेतकरी बांधवांना आता दिलासा मिळणार असून एका टप्प्यातच सर्वांच्या खात्यात आता हे पैसे जमवणार आहेत. पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार अशी प्रतीक्षा खूप दिवसांपासून शेतकऱ्यांच्या मनात होती, मात्र ती प्रतीक्षा आता संपलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे येतील. आता शेतकऱ्यांना वाटत होतं की पैसे आज येतील की उद्या येतील, याकडे शेतकऱ्यांचं लक्ष असायचं, पण आता सरकारने डायरेक्ट निर्णय घेतला. आता शेतकऱ्यांना काळजी करायची नाही, चिंता करायची नाही, आता डायरेक्ट डीबीटीतून हे पैसे जमा होणार आहेत. एवढंच नाही तर सरकार आता तुम्हाला पीक विमा पण देणार आहे, अनुदान आणि इकडे नमो शेतकरीचे पण पैसे देणार आहे. ज्यांना आता PM किसानचा हप्ता भेटला असेल त्यांना नमोचे 2000 रुपये दिले जातील आणि ज्यांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये भेटत असतात त्यांना पीक विम्याचे आणि अनुदानाचे पण 10,000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहेत. मात्र हे सर्व पैसे पाहिजे असतील तर आता सरकारने सांगितलेले ही दोन कामे तुम्हाला लवकरात लवकर करावी लागतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही केली नाही तर आता तुमची मोठी अडचण होऊ शकते आणि तुमचं नाव योजनेतून काढलं जाऊ शकतं. जर तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचे पीक विम्याचे पैसे पाहिजे असतील तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे करावीच लागणार आहेत. जर ही दोन कामे केली नाहीत तर तुमचं नाव नमो शेतकरी योजनेच्या यादीत येणार नाही आणि पीक विम्याच्या पण यादीत येणार नाही आणि तुम्हाला कोणतेच पैसे भेटणार नाहीत. यावेळेस नमो शेतकरी योजनेत तीन मोठे कडक नियम आता सरकारने लावलेले असून ही दोन कामे आता तुम्हाला 3 दिवसाच्या आत लवकर उरकून घ्यायचे आहेत. जर तुम्ही ही 3 दिवसाच्या आत कामे केली नाहीत तर तुमच्या हप्त्याचे पैसे तुम्हाला भेटणार नाहीत. मग चला नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून सर्वात आधी आपल्याला नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटतील आणि पीक विम्याचे पण पैसे भेटतील, त्याबाबतची माहिती तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच येत्या 2 मिनिटांमध्ये लगेच सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत आता व्हिडिओ बघा. आता नेमकी कोणती दोन कामे करायची ती माहिती जाणून घेण्यापूर्वी आपण काय करूयात, सर्वात आधी पैसे कोणत्या जिल्ह्यातून वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची यादी आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी पाहूयात. बघा या ठिकाणी अखेर सरकारने आता निर्णय घेतल्याने शेतकरी बांधव सर्व खुश झालेले आहेत. या ठिकाणी बघा पूर्ण पैसे वाटपाला अखेर सुरुवात होत असल्याने तुम्हाला दिलासा मिळणार आहे. इकडे बघा सांगण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, आता सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळणार असून डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. ही रक्कम जाहीर झाली, पण आता ही दोन कामे करा नाहीतर नमोचे पैसे तुम्हाला भेटणार नाहीत. बघा आता सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे की ही दोन कामे तुम्हाला करावी लागतील तरच तुम्हाला नमो शेतकरीचे 2000 रुपये भेटणार आहेत. जर ही दोन कामे केली नाहीत तर नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये भेटणार नाहीत. ही सूचना आता सरकारने सर्व शेतकऱ्यांना केलेली असून तात्काळ ही कामे करून घेणं आता गरजेचंच राहील. मात्र त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे आता पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत त्या जिल्ह्यांची नावं या ठिकाणी आलेली आहेत. तर बघा पहिला जिल्हा जालना जिल्हा आहे. जर तुम्ही या जालना जिल्ह्यातील राहणार असाल तर या ठिकाणी डायरेक्ट आता 10,000 रुपयांपासून पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तर काहींना 17,000 रुपयांपर्यंतचे सर्व रक्कम देण्यात येणार असून टोटल पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता टाकण्यात येणार आहे. त्या ठिकाणी बघा, जालना जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता यादीत घेतलेलं आहे. जालना जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला पैसे देण्यात येणार आहे. त्यानंतर काही तालुके पण आहेत. मंठा तालुका बघा, मंठा तालुक्यामध्ये 17 ते काहींना 15,000 रुपयांचा पीक विमा मिळेल, तर त्यांच्या बँक खात्यात आता 2,000 रुपये देखील लवकरच जमा होतील. त्यामुळे काळजी करू नका, नमो शेतकरीचे पण पैसे या ठिकाणी सर्वात आधी भेटणार आहेत. सर्वात आधी डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. सर्व काळजी चिंता करणं आता सोडून द्या, पूर्ण रक्कम तुमच्या खात्यावरती डीबीटीतून आता येणार आहे. तर चला पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे तालुके जिल्हे तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर बघा, पुढचा तालुका घनसावंगी तालुका. जर तुम्ही या तालुक्यातील राहणारे असाल तर घनसावंगी तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता हे जमा होणार असून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी बघा, घनसावंगी तालुक्यामध्ये पीक विमा हा 13,000 रुपये काहींना भेटेल, काहींना 17,000 रुपये भेटतील. तर नमो शेतकरीचे पण पैसे या ठिकाणी आता मंजूर होत असून या कोणत्याही क्षणी या ठिकाणी सर्व नमोचे पैसे जमा होणार आहेत. तर काही शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2,000 रुपये नाही तर 4,000 रुपये देखील लवकरच मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही पण सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली तर तुम्हाला पण 2,000 ऐवजी 4,000 रुपये भेटू शकतात. मग आता नेमके कोणती दोन कामे करायची ती माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. आपल्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का, आपल्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे भेटणार की एकदम उशिरा भेटणार ते देखील तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि दिलासा देणारा महत्त्वाकांक्षी निर्णय जाहीर झालेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता सर्व पैसे भेटणार आहेत. मात्र येथे काय सांगितलं आहे तर बघा, सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की आता बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे आम्ही बंद केलेले आहेत, त्याचं कारण देखील जाहीर झालेलं आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास आता अडचण येणार आहे तर इकडे बघा, यामध्ये बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील आता 18 ते 19 हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरीचे पैसे जमा होणार नाहीत, तर त्यांचे पैसे हे आता त्यांच्या बँक खात्यावरती येणार नाहीत, हे लक्षात घ्या. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर अशीच अडचण होणार असून तुम्हाला पण पैसे भेटायचे नाहीत. आता बीड जिल्ह्यामध्ये देखील पैसे हे शेतकऱ्यांचे आता थांबणार आहेत. त्यानंतर पैसे कोणत्या शेतकऱ्यांचे आता बंद केले जाणार आहेत व कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांची अडचण असू शकते तर इकडे बघा, गेवराई तालुका, गेवराई तालुक्यात देखील आता बऱ्याच शेतकऱ्यांचा हप्ता हा बंद होण्याची शक्यता असून या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी पण ती दोन कामे करावी. त्यानंतरचा तालुका केज तालुका, त्यानंतर माजलगाव, त्यानंतर परळी या ठिकाणी बघू शकता. ही आपल्याला पेपरवरती बातमी दिसत आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघा. जर तुमचं पण नाव या तालुक्यांच्या यादीत असेल तर तुमचा पण हप्ता बंद होऊ शकतो. तर इकडे बघा, पुढचा तालुका अंबेजोगाई तालुका आहे. या तालुक्यातील देखील काही शेतकऱ्यांचे पैसे आता बंद करण्यात येणार आहे. त्यानंतर आष्टी तालुका आहे, त्यानंतर धारूर तालुका, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरूर, वडवणी या तालुक्यातील शेतकऱ्यांचे पैसे आता काही बंद करण्यात येणार आहेत. सर्वांचे नाही पण काही शेतकऱ्यांचे पैसे आता हे बंद करण्यात येतील आणि त्यांना हे पैसे भेटणार नाहीत. मग नेमके आता कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटतील, आता ती पण माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण प्रत्येक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता ही दोन कामे करावीच लागणार आहेत. ही दोन कामे केली तरच तुमचं नाव आता यादीत येईल आणि यादीत नाव आलं तरच तुमच्या बँक खात्यावरती टोटल पैसे जमा होतील, कसलीच अडचण राहणार नाही. मग चला आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून सर्व पैसे आपल्या बँक खात्यात येतील, ती माहिती तुम्हाला राहिलेल्या एका मिनिटाच्या व्हिडिओत लगेच सांगणार आहे. त्यापूर्वी नेमके पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात जमा होतील, आता पुढच्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ बघत चला. बघा, या ठिकाणी आता सरकारचा महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. ते सांगितलं आहे की शेतकऱ्यांनी आता ही दोन कामे केलीत का आधी ते आम्ही बघणार आहोत. जर शेतकऱ्यांनी ही दोन कामे केली असतील तर त्यांना पैसे देणार आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. तर पुढे सांगितलं की आता शेतकऱ्यांचे पैसे काही ठिकाणी बंद करण्यात येणार आहेत. आतापर्यंत 2 लाखांपेक्षा शेतकऱ्यांचा हप्ता कायमचा बंद केलेला आहे. थोडीशी चूक झाल्यामुळे आणि ही दोन कामे न केल्यामुळे 2 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे पैसे बंद झाल्याने आता त्यांना काही पुन्हा पैसे भेटणार नाही. त्यामुळे आता तुम्हाला ही कामे करावी लागतील. जर केली नाही तर तुमचा पण हप्ता याचप्रमाणे बंद होऊ शकतो आणि तुमचं पण नाव 2 लाख शेतकऱ्यांच्या यादीत येईल आणि तुमचे पैसे बंद होतील. तर इकडे बघा, 2 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचा हप्ता सरकारने बंद केलेला आहे, त्याचं कारण देखील जाहीर झालेलं आहे. तर मग आता हप्ता सुरू ठेवण्यासाठी ही दोन कामे तुम्हाला करावीच लागतील. तर यातील पहिलं काम कोणतं आहे आणि दुसरं काम कोणतं आहे ते पण लगेच सांगतो. मात्र त्यापूर्वी सरकारकडून आलेल्या माहितीनुसार येथे सांगितलं आहे की कृषी मंत्रालयाने राष्ट्रव्यापी सॅच्युरेशन ड्राईव्ह केला आता सुरू. शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळणार असून PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता जमा झाला, पण आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. PM किसानचे 2000 रुपये टाकल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर आता याच शेतकऱ्यांना नमोचे 2000 रुपये मिळणार आहेत. मात्र यावेळेस थोडासा बदल होऊन काही शेतकऱ्यांचा हप्ता बंद करण्याची शक्यता आता बघायला मिळणार असून तुम्हाला आता हप्ता जर पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेल्या नियमाचं हे पालन नक्की करावं लागणार आहे. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत जेणेकरून आपल्याला पैसे भेटत राहतील ती माहिती आपण पाहूया. त्यानंतर पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातून जमा होण्यास सुरुवात होणार आहे ती यादी या ठिकाणी आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतलेला. या ठिकाणी सरकारकडून मोठी घोषणा झाल्याने शेतकरी आता खुश झालेले आहेत. तर इकडे बघा, पहिलं काम तुम्हाला करायचं आहे. आता बऱ्याच जणांनी केलं असेल, कुणी केलं नसेल त्यांनी आता लक्ष द्यायचं आहे. तर चला या ठिकाणी तुम्हाला ते समजून सांगतो. तर इकडे बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि दिलासा देणारा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पहिलं काम करायचं आहे फार्मर ID. Farmer ID काढली नसेल तर काढून घ्या आणि फार्मर ID काढल्यानंतर हे सर्व पैसे आता तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून महत्त्वाचं काम eKYCचं करायचं आहे. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुमचे पैसे हे येणार नाहीत. आता eKYC प्रत्येक शेतकऱ्याला करावी लागणार असं सरकारने सांगितलंय. जर eKYC केले की लगेच तिकडून पैसे टाकल्यानंतर तुमच्या बँक खात्यावरती हे 2000 रुपये पूर्णपणे आता जमा होऊन जातील. EKYCचे देखील पैसे आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून आणखीन एक मोठा निर्णय झालेला आहे, ते देखील तुम्हाला काम करायचं आहे. आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न, आधार कार्ड जर तुमचा बँक खात्याशी संलग्न नसेल तर तुम्हाला ते संलग्न करून घ्यायचं आहे, मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. ही दोन कामे तुम्ही जर केली तर तिकडून पैसे टाकल्यानंतर तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुम्हाला मिळतील. तर चला आता नेमके पैसे पीक विमा आणि इकडे अनुदानाचे आणि नमोचे पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होण्यास सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी एकदा तुम्हाला वाचून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी बघा, पैसे सर्वात आधी जमा होणारा पुढचा एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे, लातूर जिल्हा. जर तुम्ही या लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यात आता पूर्ण पैसे हे टाकण्यात येणार आहेत. लातूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला सर्व रक्कम देण्यात येणार असून या ठिकाणी पीक विम्याचे 16-17 हजार रुपये आणि नमोचे 2000 रुपये टोटल हे बँक खात्यावरती देण्यात येणार आहेत. सर्व रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार असून सर्वांच्या खात्यात सर्व पैसे आता हे टाकण्यासाठी सरकारचा निर्णय जाहीर झालेला आहे. तर बघा या ठिकाणी लवकर पैसे जमा होतील, पीक विमा अनुदान आणि नमो शेतकरीचे पैसे भेटणार आहे. त्यानंतर निलंगा तालुका याही तालुक्यात पैसे भेटणार आहेत, काळजी करू नका. त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधीपर्यंत मिळणार, तर इकडे बघा आता नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांना 15 ते 20 डिसेंबरच्या दरम्यान केव्हाही मिळण्याची शक्यता सूत्रांकडून बघायला मिळत आहे. त्यामुळे या आसपास तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला अशी बातमी बघायला मिळेल. तर इकडे बघा आता सरकारने सांगितलेल्या माहितीनुसार फार्मर ID तुम्ही 2 ते 3 दिवसाच्या आत काढून घ्या आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी देखील लिंक करून घ्या, तरच तुम्हाला सर्वात आधी हे पैसे भेटून जातील, अन्यथा तुम्हाला या योजनेचे पैसे भेटणार नाहीत. तुमचं नाव या हप्त्याच्या यादीतून काढलं देखील जाऊ शकतं आणि तुमचे पैसे कायमचे बंद होऊ शकतात. तर अशीच माहिती तुम्हाला रोज बघण्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. तसेच इतर 10 ते 12 शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांचा फायदा होईल, त्यांना देखील सर्व माहिती नक्की मिळेल. धन्यवाद.